तुम्ही पाहत आहात न्यूज मराठी जळगाव जामोद येथील श्रीराम मंदिर अयोध्यानगर येथून श्री क्षेत्र धुपेश्वर माकोडीकरिता एकतीस ऑक्टोबर रोजी पालखी व पायदळवारीचे आयोजन करण्यात आले आहे भारतीय संस्कृतीत भक्ती मार्गात चातुर्मासाचे अनन्य साधारण महत्व आहे समर्थ रामदास स्वामी संप्रदायात गुरुपरंपरेनुसार ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवेलकर श्री रामानंद महाराज जालना श्री प्रल्हाद महाराज साकरखेरडा यांचे पटशिष्य श्री हरी महाराज लेणेकर क्षेत्र माकोडी तालुका मोताळा यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चातुर्मास समाप्ती सोहळ्याचे आयोजन केले आहे तीन दिवसीय कोटी राम नाम जप यज्ञ पूर्णाहुती भजन कीर्तन उपासना हरिपाठ इत्यादी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन एक नोव्हेंबर पासून तीन नोव्हेंबर पर्यंत करण्यात आले आहे त्यानिमित्ताने जळगाव जामोद शहरातून श्री क्षेत्र धुपेश्वर माकुडीसाठी ही पायदळ पालखी यात्रा प्रस्थान करणार आहे या पायदळवारीचे हे तेविसावे वर्ष असून तीस ऑक्टोबर रोजी शहरातील श्रीराम मंदिर अयोध्यानगर इथून या पायदळवारीला सुरुवात होणार असून नगर प्रदक्षिणेनंतर एकतीस ऑक्टोबर रोजी पहाटे ही पालखी श्री क्षेत्र धोपेश्वर माकुडीसाठी मार्गस्थ होणार असल्याने परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने दिंडीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे एम सी एन न्यूज मराठीकरिता उत्तम आगरकर जळगाव